नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्रात सध्या आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे. राज्यात आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा विरुद्ध ओबीसी, बंजारा विरुद्ध आदिवासी तसेच धनगर विरोधी आदिवासी समाज असं चित्र पाहायला मिळतंय. ओबीसी कडून मराठा समाजाच्या मागणीला विरोध होत आहे, तर दुसरीकडे बंजारा समाजाला एस टी मधून आरक्षण देऊ नये अशी आदिवासी समाजाची भूमिका आहे. दरम्यान मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी लक्षात आल्यानंतर आता मुख्यमंत्री devedra fadnavis यांच्याकडून अनुसूचित जातीचं आरक्षण एस सी आरक्षणाच्या सूत्रामध्ये देखील बदल करण्याचे संकेत देण्यात आले. आणि त्याचबरोबर व्यासपीठावरून बोलताना फडणवीस यांनी मोठं वक्तव्य केलंय. त्यांच्याकडून आरक्षण आणि जाती चळवळीच्या मुद्द्यावर बोलताना आरक्षण वर्गीकरणाचे संकेत देण्यात आले. आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना मुख्यमंत्री devedra fadnavis यांनी म्हटलंय की ओबीसी आरक्षणात क्रिमी लेयरची व्यवस्था आहे. जर ओबीसी समाजातील एखाद्या व्यक्ती आर्थिकदृष्ट्या संपन्न असेल तर त्यांना आरक्षणाचा लाभ मिळत नाही. आरक्षणाचा लाभ हा फक्त ओबीसी समाजातील नॉन क्रिमी लेयर वर्गासाठी आहे. सुप्रीम कोर्टाकडून क्रिमी लेयर नॉन क्रिमी लेयरची स्पष्ट अशी व्याख्या करण्यात आली आहे. फडणवीस यांनी पुढे बोलताना म्हटलंय की सुप्रीम कोर्टानं आपल्या एका आदेशात अनुसूचित जातींना देखील क्रिमी लेयर फॉर्म्युला लागू करण्यासंदर्भात सांगितलं. अनुसूचित जातीमध्ये देखील प्रत्येक राज्यामध्ये एकाच जातीचं वर्चस्व आहे, त्यांनाच आरक्षणाचा लाभ मिळत आहे. अशी ही अनेक जाती आहे ज्यांना आजही आरक्षणाचा पूर्ण लाभ मिळू शकलेला नाहीये. त्यामुळे न्यायालयाकडून अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे वर्गीकरण करण्याचे देखील आवाहन करण्यात आले. पुढील एक ते दोन महिन्यामध्ये अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये देखील हे वर्गीकरण लागू करण्यात येईल.